तर मस्त गरमागरम असे कुरकुरीत वडे आणि त्याच्यासोबत रस्सम, इतकं मस्त लागतं ना. आता आपल्याला बघा फार फार तर इडली सांबार, मेदूवडा सांबार किंवा वडा सांबार, आपला बटाटा वडा सांबार एवढं खायची माहिती आहे, पण रस्सम वडा मात्र आपण खूप कमी खातो बरं का, किंवा घरीसुद्धा खूप कमी केला जातो. पण थंडीच्या दिवसामध्ये ते चटपटीत गरमागरम रस्सम, त्याच्यासोबत भात असेल किंवा असे वडे असतील ना, खूप मजा येते. तर आज तुमच्यासोबत एकदम परफेक्ट रस्सम वड्याची रेसिपी शेअर करणार आहे, जिथं वडे फुटणार सुद्धा नाहीत, छान कुरकुरीत होतील आणि चटपटीत रस्सम सुद्धा सोप्या पद्धतीने घरीच करायचे. बघायची रेसिपी तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि या वड्यांसाठी एक लाईक नक्की करा. नमस्कार, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपल्या सरिताज किचनमध्ये आज आपण काय करतोय तुम्हाला समजलेलं आहे. आज आपण करतोय मस्त गरमागरम असं रस्सम आणि त्याच्यासोबत कुरकुरीत असे वडे. आपल्याकडे कसं आपण वडा सांबार खातो, मग त्याच्यामध्ये बटाटा वडा आणि सांबार, त्याच पद्धतीने साऊथमध्ये केलं जातं रस्सम वडा. एकदम असं ते चटपटीत रस्सम आणि त्याच्यासोबत ते वडे खूप खूप भारी लागतात. तुम्हालाही माहिती आहे सरिताज किचन म्हणजे अचूक प्रमाणात परफेक्ट रेसिपी ज्या तुम्ही पहिल्या प्रयत्नात करू शकता. वडेसुद्धा कुरकुरीत कसे होणार आहेत हे तुम्हाला समजणार आहे, सगळ्या टिप्स सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओला लाईक नक्की करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. रेसिपीला सुरुवात करूया. तर रस्सम वडा यामध्ये बऱ्याच स्टेप्स आहेत. आपल्याला रस्सम पावडर घ-, घरीच करणार आहोत, वडे घरीच करायचे आहेत, त्याचं रस्सम सुद्धा घरीच करायचं आहे. स्टेप बाय स्टेप साहित्य काय लागणार आहे ते बघूया. सगळ्यात पहिल्यांदा वड्यासाठी साहित्य काय लागणार आहे ते सांगते. तो वड्यासाठी आपल्याला लागणार आहे उडदाची डाळ. इथं मी एक कप उडदाची डाळ स्वच्छ धुवून पाच सहा तास भिजू घातली. त्याचबरोबर लागेल दोन चमचे तांदळाचं पीठ, चवीपुरतं मीठ, थोडासा चिरलेला कढीपत्ता, एक इंच बारीक चिरलेलं आलं, एक चमचा बारीक चिरलेली हिरवी मिरची, एक चमचा बारीक चिरलेली कोथिंबीरीची कोळी देठ. साहित्य बघितलं, रेसिपीला सुरुवात करू. तर पहिल्यांदा आपल्याला डाळ बारीक करायची आहे. तर इथं मी गोटा उडीद डाळ घेतली. गोटा उडीद डाळ म्हणजे अख्खी पण साल काढलेली असते, ती साऊथ इंडियन पदार्थांसाठी नेहमीच उत्तम, मिळाली तर वापरा, नसेल तर साधी वापरली तरी चालेल. ही डाळ स्वच्छ धुतली, पाच ते सहा तास भिजू घातली. आता आपल्याला काय करायचंय, डाळ पाण्यातनं निथळून काढायची आहे. शक्यतो असा झाऱ्या घ्यायचा, म्हणजे पाहिजे तेवढं पाणी डाळीमध्ये येतं, एक्स्ट्राचं पाणी खालच्या खाली निघून जातं. डाळ वाटताना खूप जास्त पाण्याचा वापर करायचा नाही. आता सुरुवातीला पाणी न घालता वाटूया. अगदीच गरज लागली तर चमचाभर पाणी घालू आणि याला एकदम बारीक वाटून घेऊ. सगळी डाळ मी अशीच वाटून घेते. आणि हे घ्या, आपण याला छान बारीक वाटलंय, एकदम बारीक दिसतंय. आणि तुम्ही इथं बघाल तर हे बरंच घट्ट आहे. यामध्ये मी खूप कमी पाणी वापरलं, सगळ्या डाळीला मिळून अगदी एक ते दीड चमचा पाणी वापरलं. याला बारीक करून घेतलं. आता याला तयार करूयात. यामध्ये जाईल दोन ते तीन चमचे तांदळाचं पीठ, चिरलेला कढीपत्ता, आलं, चिरलेली हिरवी मिरची आणि कोथिंबीरीची कोवळी देठं. खरं तर कोथिंबीर घालतात पण देठं छान लागतात. याला मिसळूया. याला चांगलं मिक्स करायचं आहे आणि दोन मिनटं फेटून घ्यायचं आहे. हाताने फेटा किंवा चमच्याने. तर हे घ्या, याला मी दोन मिनटं फेटून घेतलंय, पण यामध्ये मीठ घालायचं विसरलं. आज आम्ही तीन रेसिपी शूट केल्या, त्यातल्या <laughs> दुसऱ्या रेसिपीमध्ये मीठ घालायचं विसरलंय. कधी कधी असं होतं, असू द्या. तर मीठ घातलं, याला चांगलं मिक्स करूया. आणि यामध्ये तांदळाचं पीठ घालण्याचं कारण म्हणजे एकतर समजा चुकून तुमच्याकडनं जास्त पातळ झालं मिक्सरला फिरवताना तर तांदळाचं पीठ अजून थोडं वाढवलं तरी चालेल. उलट तांदळाच्या पिठाने काय होतं, वडे कुरकुरीत होतातच, शिवाय तेल कमी ओढून घेतात, त्यामुळं तांदळाचं पीठ घालायचं. याला आपण मिक्स करून घेतलंय. दहा मिनिटं असंच भिजत ठेवूयात. तोपर्यंत आपण रस्सम करायचे त्यासाठीचं साहित्य बघू. रस्सम पावडरसाठी आपल्याला लागणार आहे दोन टेबलस्पून धने, एक टेबलस्पून जिरे, एक टेबलस्पून मिरे, तीन टेबलस्पून तुरीची डाळ, दोन तीन सुक्या मिरच्या आणि दहा बारा कढीपत्त्याची पानं. साहित्य बघितलं. पहिल्यांदा आपण याची रस्सम पावडर करूया. आपण रस्सम मसाला म्हणतो पण साऊथमध्ये रस्सम पावडर म्हणतात. छोटा पॅन गरम करायला ठेवलाय, फोडणी पात्र असेल तरी चालेल. त्यामध्ये घालूया तुरीची डाळ. इथं हरभऱ्याची डाळसुद्धा वापरली जाते, तुम्ही दोन्ही मिसळून वापरल्या तरी चालतील. याला मंद आचेवर दोन मिनिटं भाजूया. तर डाळ आपण दोन तीन मिनिटं भाजली. आता यामध्ये बाकीचं सगळं साहित्य घालूया जे आपण रस्सम पावडरसाठी घेतलं होतं. धने, काळी मिरी, जिरं, कढीपत्ता आणि लाल सुक्या मिरच्या. गॅस कमीच ठेवू आणि अजून एक दोन मिनटं सगळं छान भाजू. कढीपत्ता असा चांगला खुळखुळ होईपर्यंत, कोरडा होईपर्यंत भाजायचा. तर सगळे जिन्नस दोन तीन मिनटं मस्त भाजले. गॅस बंद केलाय. मसाला पूर्ण गार करूया. तर आत्ता भाजलेले जिन्नस पूर्ण गार झाले, मिक्सरमध्ये घातले. बारीक भांडं घ्यायचं मिक्सरचं आणि याला बारीक करून याची पावडर करायची. आपण याला बारीक करून घेतलंय आणि आपला हा रसम मसाला किंवा रसम पावडर तयार झाली. ही खरं तर सगळी आपण आता वापरायची नाही, जशी लागेल तशी आपण वापरणार आहोत. उरलेली आपण काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवली, पाण्याचा हात लागू न देता, तर महिनाभर आरामात टिकते. रसम पावडर तयार झाली, रसम करायला घेऊ. आता रसम करण्यासाठी काय लागणार आहे ते बघूया. रसम करण्यासाठी आपल्याला लागेल दोन टेबलस्पून तेल, अर्धा ते पाऊण चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा हिंग, थोडासा कढीपत्ता, दोन तीन मिरच्या उभ्या चिरून घेतलेल्या आहेत. त्याचबरोबर लागतील दोन ते तीन एकदम बारीक चिरलेले टोमॅटो, एक कप चिंचेचं पाणी, हे पातळ पाणी आहे, एक कप घेतलंय. त्याचबरोबर आपल्याला लागणार आहे एक कप शिजवून घेतलेली तुरीची डाळ, म्हणजे वरण घेऊ शकता. सोबतच लागेल एक टेबलस्पून गूळ, चवीपुरतं मीठ, अर्धा चमचा हळद आणि थोडीशी कोथिंबीर.
तर रस्सम करण्यासाठी मोठं भांडं तापत ठेवलंय, त्यामध्ये घालू दोन चमचे तेल. तर तेल चांगलं तापू द्या, मगच फोडणी करा, कारण रस्समचा जो काय म्हणतो चव असते ना, त्याचा आत्मा फोडणीमध्ये असतो. तेल तापलं, यामध्ये जाईल मोहरी. मोहरी चांगली तडतडून द्यायची आहे. मोहरी तडतडली, आता यामध्ये जाईल जिरं, हिंग, कढीपत्ता, हिरव्या मिरच्या उभ्या चिरून घेतलेल्या आहेत ज्या पूर्णपणे ऐच्छिक आहेत. याला परतूया. याला आपण चांगलं परतलं. आता यामध्ये जाईल बारीक चिरलेला टोमॅटो. इथं मी तीन टोमॅटो एकदम बारीक चिरून घेतलेले आहेत. त्याचबरोबर घालूया चिंचेचं पाणी. याला मिक्स करायचं, याच्यावर ठेवायचं आहे झाकण आणि याला मंद आचेवर सहा सात मिनिटं शिजून देऊ. सहा सात मिनिट आपण याला मंद आचेवर शिजवलं. हे बघा, हे मस्त असं खळखळ उकळतंय. आता आपण काय करायचं, कलथ्याने असं याला थोडं मॅश करून घ्यायचं. म्हणजे काय, टोमॅटो असं मऊ मऊ झाला ना, त्याचा फ्लेवरसुद्धा याच्यात छान रिलीज होईल. टोमॅटो रस्सम आहे ना, त्यामुळं याला आपण चांगलं मॅश करून घेतलंय. आता यामध्ये जाईल शिजवलेली तुरीची डाळ. खूप घट्ट डाळ घ्यायची नाही, आपलं वरण कसं असतं तशी. हळद घालूया, गूळ घालायचा आहे एक टेबलस्पून, किंवा तुम्ही आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. रस्सम थोडंसं आंबटच असतं. चवीपुरतं मीठ घालायचं, थोडीशी कोथिंबीर घालूया आणि घालायचं आहे पाणी. रस्सम बरंच पातळ असतं, सांबरासारखं घट्ट नसतं, त्यामुळं पाणी भरपूर जातं. जवळपास मी दोन कप पाणी घातलंय. हे सुद्धा थोडं थोडं घट्टच आहे बरं का. अजून थोडं पाणी घालू. आता यामध्ये घालूयात तयार केलेली रस्सम पावडर. तर साधारण दोन टेबलस्पून रस्सम पावडर घातली. तुम्हाला अजून घालायची असेल तरी पण चालेल. याला करायचे मिक्स आणि मंद आचेवर पाच ते सात मिनिटं उकळून द्यायचं. याने काय होतं, रस्समला चांगला दाटसरपणासुद्धा येईल. ही पावडर जी घातली आहे किंवा जे काही जिन्नस आपण यात घातले ते चांगले शिजले जातील आणि चव मस्त लागेल. मंद आचेवर पाच सात मिनिटं शिजून देऊ. तर एकीकडे रस्सम उकळायला ठेवलंय, गरम गरम रस्सम तयार होतंय. दुसरीकडे गरम गरम लगेच ते वडे करून घेऊयात. दुसरं आपलं पीठ सुद्धा दहा मिनिटं भिजलेलं आहे. तेल गरम करायला ठेवलंय, वडे तळायला घेऊ. आता कढईमध्ये तेल चांगलं तापू द्या बरं का, कारण याच्यामध्ये पाणी थोडं जास्त असतं की नाही, त्यामुळे तेल व्यवस्थित तापणं गरजेचं आहे. तेल जर नीट तापलं नसेल तर पटकन ते गार होतं, कारण याच्यातही पाणी जास्त, तेल पण नीट तापलं नाही आणि वडे मऊ होतात, कुरकुरीत होणार नाहीत. त्यामुळे तेल कसं तापलं एकदा बघूया. थोडंसं मिश्रण मी हातावर घेते, तेलामध्ये सोडू. तर हे बघा, वडा टाकला की लगेच बबल्स येऊन तळायला सुरुवात झाली. करपत नाहीये. जर तो असा एकदम तळाशी बसला, हळूहळू बबल्स येतात, याचा अर्थ तेल नीट तापलं नाही आणि करपला पण नाही, याचा अर्थ वडा व्यवस्थित, तेल व्यवस्थित तापलंय. वडे सोडायचे. आता वडे कसे सोडायचे, इथं मी पाणी घेतलंय, थोडासा पाण्यामध्ये हात घ्यायचा, एक दोन वडे सोडायचे.
पाण्यात हात घेतला ना छान वडे गोल गोल सोडता येतात. दही वडे कसे करतो तसं. तर वडे जेवढे मावतील तेवढे घातले. याला आता हे बघा छान आकार धरलाय वड्यांनी. गॅस एकदम कमी करू आणि छान कुरकुरीत होईपर्यंत हे वडे तळून घेऊ. तर हे वडे मी अगदी लहान लहान केलेले आहेत बरं का. तसं तर रसम वड्याचे वडे असतात ते बरेच मोठे असतात, पण घरगुती स्वरूपात करताना बरेच जण असे लहान बा सा लहान साईजमध्ये करतात. तर इथं मी हे बारीक बारीक वडे केलेत. जवळपास एक बॅच तळण्यासाठी मला चार ते पाच मिनिट लागले. हे असे बघा हलके कुरकुरीत झालेले आहेत. फक्त काय करूया आपण, शेवटचा एक अर्धा मिनिट गॅस मोठा ठेवायचा, म्हणजे ते अजून कुरकुरीत होतील आणि जास्त वेळ तसेच कुरकुरीत राहतील. तुम्हाला मुलांना रस्सम नाही द्यायचं, नुसतं खाण्यासाठी करायचे तर हे असे वडे करू शकता, जसं की मी आत्ता हे मनूसाठी केलेले आहेत. बरं, याला आपण मोठ्या आचेवर मिनिटभर ठेवलं, मस्त ते वरनं कुरकुरीत झाले, काढून घेऊया. असा हलका तांबूस रंग यायला पाहिजे. आता मोठे वडे करू. आता नेक्स्ट बॅच सुद्धा तळताना तेलाचं तापमान लक्षात घ्या. आपला मेदूवडा कसा असतो तसंच थोडंसं मिश्रण घ्यायचं. हे बघा आता तुम्ही बघाल मी बरेच मोठे वडे सोडते. तुम्हाला पाहिजे तशी मनाजोगती साईज तुम्ही ठेवू शकता. सुरुवातीला मी गॅस मोठाच ठेवते. वड्यांनी आकार धरला की मग आपण वडे उलटून गोलगोल फिरवत तळू आणि गॅस कमी करून मंद आचेवर तळून घेऊ. तर वड्यांनी आकार धरलाय, गॅस करूया कमी आणि वडे छान ताम हलक्या तांबूस रंगावर कुरकुरीत होईपर्यंत तळूया. तर साधारण अजून एक चार ते पाच मिनिटांनी बघा हे वडे सुद्धा असे हलक्या तांबूस रंगावर तळून व्हायला लागलेले आहेत. तर सुरुवातीला आपण गॅस मध्यम ठेवला होता, आता शेवटचे अर्धा एक मिनिट गॅस मोठा ठेवू आणि वडे असे हलके कुरकुरीत होईपर्यंत तळून घेऊ. याने काय होणार, वरून छान कुरकुरीत होतातच, शिवाय जास्त वेळ असेच कुरकुरीत राहतात. आणि एक गोष्ट लक्षात घ्या, जेव्हा असे वड्यांचे प्रकार करतो ना गोलगोलवाले, जसं काही medu vda असेल किंवा हे गोळीवडा असेल किंवा मैसूर बोंडा असेल, असे पदार्थ तळताना फुटण्याचे चान्सेस असतात जेव्हा तुम्ही त्यांना खूप कमी आचेवर तळता किंवा प्रमाणापेक्षा जास्त तळता, कारण याच्यामध्ये स्टीम तयार होते ना, एक तर ते मोठं असतं त्यामुळे स्टीम भरपूर तयार होते. तुम्ही जर त्यांना एकदम कमी आचेवर तळलं तर त्यांना स्कोप मिळतो, ते अजिबातच बाहेरचं कव्हर क्रॅक होत नाही आणि स्टीम बाहेर पडण्यासाठी वडा फुटतो, किंवा तुम्ही प्रमाणापेक्षा जास्त तळले तरीसुद्धा वडा फुटतो. त्यामुळं तळून झाला की वडा बाहेर काढायचा. आता मी वडे काढून घेते. आवाजावरून कळत असेल ना किती क्रिस्पी झालेले आहेत वडे. तर आपले हे वडे तळून झालेले आहेत. एकदा रस्सम काय म्हणतोय बघूया. दुसरीकडे आपलं रस्सम पण बघा मस्त असं शिजलेलं आहे, तयार झालंय, चटपटीत आणि खूप भारी वास येतोय. यावर चिरलेली कोथिंबीर घालूयात, गॅस बंद करूयात. आपलं हे मस्त चटपटीत रस्सम तयार झालं. याहून पातळ केलं तरी चालणार आहे. आणि हे टोमॅटो रस्सम फक्त वड्यांवरच नाही, भातावर सुद्धा खूप भारी लागतं. आता अजून एक बॅच तळून घेऊयात आणि मस्त रस्सम वडे सर्व करूया. तर अशा प्रकारे आज आपण इथं मस्त गरमागरम कुरकुरीत रस्सम वडा म्हणजेच कुरकुरीत वडे आणि सोबत टोमॅटो रस्सम कसं करायचं ते बघितलं. हे वडे खातात कसे, सर्व कसे करायचे, तर काही नाही, आपण जसं वडा सांबार खातो ना अगदी तसं वडे घ्यायचे प्लेटमध्ये, त्याच्यावर हा रस्सम घालायचं आणि मस्त एन्जॉय करायचं. मस्त असे कुरकुरीत छान लागतात. तर तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की करून बघा. इथं सांगितलेल्या टिप्स वापरा म्हणजे वडे फुटणार नाहीत आणि छान कुरकुरीत होतील. करून बघा, कमेंटमध्ये सांगा. भेटूयात पुढच्या भागात. धन्यवाद.